नमस्कार, आज आपण नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्या घरच्या घरी कशा बनवायच्या हे बघणार आहोत. ही रेसिपी बनवायला खूपच सोपी आणि झटपट देखील आहे. ज्वारीच्या लाह्या ह्या हलक्या आणि पचायला सोप्या असतात, तसेच त्या खूपच पौष्टिक आणि चविष्ट देखील असतात. ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी साहित्य काय काय लागतं ते एकदा बघून घ्या. इथे मी लाह्या बनवण्यासाठी पाव किलो ज्वारी घेतलेली आहे. ही ज्वारी आपल्याला दोन ते तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता ज्वारीमध्ये पाणी घालून हे भांडं गॅसवरती ठेवायचं. अगदी मंद गॅसवरती पाच मिनिटं ज्वारी शिजवून घ्यायची. हे पाणी उकळू द्यायचं नाही, थोडं गरम झाल्यावरती लगेच बंद करून टाकायचं. आता ज्वारीमधलं पाणी चाळणीने गाळून घेतलेलं आहे. ही ज्वारी फॅनखाली एक तास वाळवून घ्यायची. आता ज्वारी ही चांगली वाळलेली आहे. आपण त्याच्या लाह्या बनवायला घेऊया. जाड कढईमध्ये मध्यम आचेवरती मीठ गरम करून घ्यायचं. आता गरम झालेल्या मिठावरती मूठभर ज्वारी घातलेली आहे. ज्वारी मिठामध्ये मिक्स करून घ्यायची. मधून मधून हलवत राहायचं. लाह्या बनायला लागल्यानंतर वरतून झाकण ठेवून द्यायचं. मधून मधून चमच्याने हलवत राहायचं. ज्वारीच्या लाह्या आता तयार झालेल्या आहेत. झाऱ्याचा वापर करून त्या मिठामधून काढून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता मुठभर ज्वारीपासून किती लाह्या तयार झालेल्या आहेत त्या. ह्या लाह्या मीठ वापरून बनवलेल्या आहेत. आता मी तुम्हाला तेलाचा वापर करून लाह्या कशा बनवायच्या ते दाखवणार आहे. कढईमध्ये चमचाभर तेल टाकलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मूठभर ज्वारी घातलेली आहे. ज्वारी तेलामध्ये छान मिक्स करून घ्यायची आणि लाह्या बनायला स्टार्ट झाल्यानंतर वरती झाकण ठेवून द्यायचं.
अशा प्रकारे ह्यासुद्धा लाह्या तयार झालेल्या आहेत. आज मी तुम्हाला दोन प्रकारे घरच्या घरी सोप्या पद्धतीने ज्वारीच्या लाह्या कशा बनवायच्या ते दाखवलेलं आहे. तुम्हाला कुठली मेथड आवडली हे कमेंट करून नक्की सांगा. आज मी तुम्हाला प्लेन लाह्या दाखवल्या. ह्याच्यामध्ये तुम्ही मीठ, तिखट, हळद किंवा जिरे पावडर टाकून मसाला वापरून ज्वारीच्या लाह्या बनवू शकता. ही होती नागपंचमी स्पेशल ज्वारीच्या लाह्यांची रेसिपी. ही सोपी आणि पौष्टिक रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.